मेसमध्ये आज मुली ना मला पिझ्झा मागत होत्या, पण पिझ्झाचे बेसच नव्हते माझ्याकडं, बाकीचं सामान होतं. तर त्यांना मी बोललं, तुम्हाला कॉर्न सँडविच बनवून देते मी आणि काही भाज्या टाकून सँडविच बनवून देते. तर त्या म्हटल्या, चालन का की काही हरकत नाही आहे. पाठीमागच्या वेळेस पण मी सँडविच दिला होता, तर मला कमेंट आल्या होत्या, तुम्ही असं घासपूस मुलींना देत नका जाऊ. पण मंडळी, कधीतरी द्यायला काही हरकत नाही आहे. तर मी पहिल्यांदा ना कॉर्न सँडविच बनवायला घेतला. कॉर्न पहिले मी शिजून घेतले, नंतर आहे ना त्या ब्रेडवरती ना थोडासा पिझ्झा सॉस आणि टमाटर केचप लावून घेतला. मेयोनीज काय मी लावलं नाही. ते चीज किसून ना त्याच्यावरती मी ऑरिगोनो चिली फ्लेक्स टाकून घेतला आणि वरतून ब्रेड लावून आहे ना साईडला करून ठेवलं. तशीच व्हेज ज्या भाज्या आहेत त्या पण ठेवून घेतल्या. चीज किसून ऑरिगोनो आणि चिली फ्लेक्स त्याच्यावरती टाकलं आणि ब्रेडवरून ठेवून ना तव्याला बटर लावून घेतलं आणि त्याच्यावरती आलटी पलटी करून क्रिस्पीपणा येऊपर्यंत दोन्ही साईडनी चांगलं भाजून घेतले. तयार झाली इथं दोन्ही प्रकारचे सँडविच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.